हॅलो सर, नमस्कार.
बोला ना.
ज्ञानेश्वर मुळे बोलते, बळीराजा यूट्यूब चॅनल.
हां,
सर, काय नाही, अंदाज द्या म्हणलं होतं शेतकऱ्याला.
सध्या आज आहे
डिसेंबर.
4 डिसेंबर आहे आज.
हो ना.
आणखीन 6 तारखेपर्यंत थोडं खराब वातावरण राज्यात, भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस आहे.
हं, हं, हं.
सर्वदूर नाही, दररोज वेगवेगळ्या भागात पडत जाणार आहे समजा.
हं, हं. सर, काल रात्री त्याला.
आणि 9 तारखेपासून
हॅलो.
पुन्हा थंडी येणार आहे.
हां हां. काल रात्री.
आज पण बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला सकाळी सकाळी पहाटे पहाटे जालन्याकडे.
हां हां. हो ना सर, नेटवर्क प्रॉब्लेम आहे का?
हां, मी गाडीमध्ये पंढरपूरहून गेलो.
बरोबर. का रात्रीच्याला पण आपल्या वसमत भागात भरपूर झाला पाऊस.
हो, आज पण आहे, बऱ्याच ठिकाणी पडेल.
हं, हं. हां हां.
आणखीन 2 दिवस खराबच आहे 6 तारखेपर्यंत.
हां हां. सर, गारपीट वगैरे काय आहे का आपल्या भागात?
काही नाही, गारपीट नाही,
हां हां.
पाऊसच पडत.
बरोबर. 6 तारखेपर्यंत.
हो, परभणीकडे पण काल रात्री झाला पाऊस.
हो, भरपूर ठिकाणी झाला सर.
जालना आज होता सकाळी चालू.
हां हां.
हो.
बरं बरं. चालते सर.
7 डिसेंबरपर्यंत राज्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस समजा सांगायचं झालं तर हिंगोली जिल्हा, यवतमाळ जिल्हा, नागपूर जिल्हा, तसेच नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, वाशिम जिल्हा, तसेच बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, बीड जिल्हा, लातूर, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, नगर जिल्हा, त्याच्यानंतर इकडलं बघितलं तर निफाड, मालेगाव, नाशिक, जळगाव या भागामध्ये ह्यामध्ये 3, 4, 5, 6च्या दरम्यान भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सर्वदूर पाऊस पडणार नाही, फक्त हा पाऊस भाग बदलत पडणार आहे, म्हणून खास करून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात इतर परिस्थिती बघितली तर हा पाऊस वारण पाऊस सुटणार आहे, म्हणजे वारं या पावसामध्ये थोडं वाऱ्याचं प्रमाण असणार आहे आणि काही काही ठिकाणी रिमझिम देखील असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र उद्यापासून तसंच आज पाऊस पडायला दिसेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये 2 तारखे पण उद्या दुपारच्या नंतर मात्र राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस असा पडलेला अशा बातम्या येतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात 2 डिसेंबर ते 7 डिसेंबरच्या दरम्यान राज्यात वातावरण खराब राहणार आहे. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी त्या काय करा, 7 तारखेपर्यंत थोडी थांबावी. आणि बऱ्याच शेतकऱ्याची मका अशी काढून टाकलेली आहे, तर त्यांनी काय करा, झाकण्याची तयारी ठेवावं, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात मात्र 2 ते 7 पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मेसेज दिला.